अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय श्रीकृष्णजी कोकाटे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल आपण?
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आहे. आपण बघतोय नांदेड शहरामध्ये सर्व शांततापूर्ण परिस्थितीत उत्साहात जयंती साजरी होत आहे आणि याला आम्ही सर्व अ, समाजाच्या वतीने, पोलीस दलाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आपण असंच उत्साहात आनंदात सर्व समाजाने मिळून ही जयंती साजरी करावी. कुठेही डीजेचा उन्माद, ट्रिपल सीट फिरणे, फटफटीचा आवाज करत फिरणे यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करणार आहोत. मी सर्व जनतेला आवाहन करतो की कोणी सोशल मीडियाच्या अफवांवर, कोणीही इतर कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. प्रशासन सज्ज आहे आणि आपण सर्वांनी मिळून ही जयंती उत्साहात साजरी करूया. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आचरणात आणूया आणि आपल्या देशाला प्रगतीकडे नेऊया. धन्यवाद.